शेतकरी मित्रांनो, आज नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात रुपये जमा होणार दोन हजार, तुम्हाला येणार की नाही अशा पद्धतीने करा चेक. संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री पि-, किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असल्याची माहिती समोर आली आहे आणि हे पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, ही सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला पैसे येणार की नाही अशा पद्धतीने चेक करा. मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. देशाच्या आक-, रा-, खाते, शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आज लाभार्थी शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. केंद्र सरकारने चौदा नोव्हेंबर रोजी याबाबत घोषणा केली होती. पीएम किसानचा हप्ता कधी जमा होणार? तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तब्बल नऊ कोटी शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहेत. आज दुपारी दोन वाजता हा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान या योजनेत नऊ कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तुम्हाला पैसे येणार की नाही? तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला केवायसी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. दरम्यान यावेळी लाखो शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारने योजनेअंतर्गत पडताळणी सुरू केली होती. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असल्याचे लक्षात आले आहेत. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे लाभ बंद करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पैसे आले की नाही अशा पद्धतीने चेक करा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाल्यावर तुम्हाला त्याचा मेसेज येणार आहे. यासोबतच तुम्ही ऑनलाईन बँकिंग ॲपवर जाऊन पैसे आले की नाही चेक करू शकतात. याचबरोबर सोबत तुम्ही बँकेत जाऊन देखील पैसे आले की नाही याची एंट्री पासबुकवर करू शकता. यासोबतच तुम्हाला पैसे येणार की नाही याचा स्टेटस तुम्ही चेक करू शकता. त्यावरून तुम्हाला आज पैसे येणार की नाही हे समजणार आहे.